हाय हॅलो नमस्कार मैत्रिणी, स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे Nita Ghongade आणि आता लावली आहे मी मेहंदी, त्याच्यामुळे ओढणी घेतली याच्यावर. आणि काल होती ताई आणि भाऊची, म्हणजेच आमच्या सरांच्या मोठ्या भावाची आणि ताईची anniversary होती. तर काल सरप्राईजच होता आम्हाला, म्हणजे काय माहीत नव्हतं. आणि अचानक संध्याकाळी भाऊनी सांगितलं की केक वगैरे कट करायला या म्हणून. आणि केक पण भाऊ म्हणजे काय करायची नाही, anniversary वगैरे काय करायची नाही. तरी विशालने आमच्या रात्री जाऊन दहा साडेदहाला केक आणि बुके वगैरे आणला. तर आम्ही त्यांची साध्या सोप्या पद्धतीने आजची anniversary सेलिब्रेट केली. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नमामि धम्मं नमामि संघं नमामि अहं वंदामि सर्वदा.
अरे
तुझ्या इकडे
थांब राहिले.
इकडे इकडे
सर्व झाल्यावर घेतो ना मग.
नाही, आधी झाली ना पूजा झाली ना.
हम्म. हे निघत नाही बरं. कपड्यात कपड्यात खराब खराब तिकडे खराब कपड्यात ती टावेल आहे तेव्हा.
कपड्यात
निघत नाही.
आता हे तांदूळ काय लावत नाही,
तांदूळ
ते लय झाले ना, जागा राहील नाही ना तिथं. तुझे तर मिस्टर आहे.
आधीच चालू झाले ते.
काय झाले?
मिस्टर
मिस्टर होते ते तेलामध्ये चिटकत असतात.
चिटकले काय करायचं आता त्याला?
कसे नाही चिटकत.
हे एक
हो.
इथं इथं आणि
राईट. हा, हातात घातलेलं काय निघला, पाय निघला का नाही, हे का नाही या तोंडात निघला का नाही?
ये बाळा, तू ये तू
तू वहिनी इकडे आता
आले का?
अरे असं कसं कुठं रे? आता बघ.
हा.
हा झालं.
तिकडे कुरकाशी मध्ये.
हा, हा.
हम्म.
वाक ना, झुकेगा नाही सारच करेल मम्मीच्या.
हा. बर. हा.
हम्म.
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 तू बी.
चला केक पातळ होऊन जाईल आपला.
नाही नाही, होते होते, आपण राहिलो समजा.
हा.
तर इथे केक वगैरे कट करायचा राहिला आणि गेली अचानक लाईट. तर आम्ही सगळ्यांनी टॉर्च वगैरे लावून सेलिब्रेट केली.
हॅपी anniversary जाऊ द्या, काय होतं हा?
झालं.
वा वा वा.
हा. पाहिली का नाही ती?
मी लाईट देतो हा.
काय म्हणाय?
खाल्लं की आता.
ए.
तू पप्पाला चार मा.
हा.
हे इतकं घ्या. हे थोडंसं हे इकडे.
होतंय.
तिकडे तोंड भरलं त्याचं. हा.
घे रे विशाल.
थोडं थोडं घे बाबा, हे. थोडं थोडं घे बाबा.
किती खायला का?
हे हे घे ना.
संगमनेरला आहे. ओके.